लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त म्हसावद एकता दौडचे आयोजन. म्हसावद पोलीस ठाण्यामार्फत सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त एकता दौडचे आयोजन करण्यात आले. म्हसावद दुसरा फाटा ते आमोदा गाव येथून परतीची एकता दौड घेण्यात आली. म्हसावद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कामे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांनी एकता दौडला सुरुवात होण्यापूर्वी सूचना दिल्या. सरदार पटेल यांनी अखंड भारतासाठी केलेल्या कामाबाबत मार्गदर्शन केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक कामे यांनी हिरवी झेंडी दाखवून दौडला सुरुवात केली. दौडमध्ये गावातील परिसरातील महिला वर्ग, तरुण तरुणी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, वयस्क सहभागी झाले. यात प्रथम अरविंद पावरा, द्वितीय अकल्या पावरा, तृतीय हिरालाल पावरा आले. यावेळी संजय धारू, सतीलाल शेंबडे, सरपंच सचिन पावरा, कैलास पाटील, शशिकांत चौधरी, अंबालाल पाटील, कपिल परदेशी, वासुदेव पाटील, पत्रकार पुलायन जाधव, सुधाकर पाटील, नितीन महेंद्र, अशोक भील, मनीष चौधरी तसेच भिका कोळी तसेच पोलीस कर्मचारी युवराज राठोड, निलेश पाटील, रवींद्र सोनार, बिरसिंग बडवी, दादाभाई साबळे, उमेश पावरा, राकेश पावरा, मुकेश राठोड, शरद पाडवी, प्रल्हाद राठोड, प्रवीण पवार, महिला कर्मचारी निर्मला पावरा, सोनल मोरे, सुरेखा पावरा आदी कर्मचारी उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.